Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर अर्बन बँकेच्या कोट्यवधी कर्ज घोटाळा प्रकरणी "त्या" ज्वेलर्सच्या मालकाला अटक. नगर अर्बन मल्टीस्टेट बँकेच्या दोनशे एक्क्याण्णव कोटींच्या घोटाळा प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेने आणखी एका कर्जदाराला अटक केली आहे. अक्षय राजेंद्र लुणावत, वयवर्ष चौतीस, राहणार उंड्री, पुणे असे या कर्जदाराचे नाव आहे. उपअधीक्षक अमोल भारती यांच्या पथकाने पुण्यातील राहत्या घरातून त्याला ताब्यात घेतलंय. दरम्यान न्यायालयाने त्याला एक जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अक्षय लुणावत हा कल्पद्रुमा ज्वेलर्सचा संचालक असून त्याच्या नावावर आठ कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्ज आहे. त्याने बँकेचे अधिकारी, पदाधिकारी आणि संचालक यांच्याशी संगनमत करून कल्पद्रुमा ज्वेलर्स अँड जेम्स या कंपनीच्या नावे बनावट कागदपत्रांच्या आधारे तारण मालमत्तेचे वाढीव मूल्यांकन दर्शवून वेळोवेळी मोठ्या रकमांचे कर्ज घेतले. या कर्ज रकमेचा गैरवापर केला आणि कर्ज रकमेची परतफेड केलेली नाही. या कर्ज रकमेच्या वापराबाबत तपास करून रक्कम हस्तगत करायची आहे. लुणावत याने सन दोन हजार पंधरामध्ये घेतलेल्या सहा कोटी रुपयांच्या कर्जाची परतफेड करण्यासाठी नगर अर्बन बँकेचे कर्जदार टेरासॉफ्ट टेक्नॉलॉजी या फर्मच्या नावाने मंजूर कर्जाची रक्कम वापरण्यात आली. टेरासॉफ्ट टेक्नॉलॉजीच्या खात्यातून तीन कोटी पाच लाख रुपये माऊली ट्रेडर्स यांच्या मर्चंट्स बँकेतील खात्यात वर्ग केली आणि तेथून रोख स्वरूपात काढून ती रक्कम नगर अर्बन बँकेत जमा करून त्याद्वारे त्याचे कर्ज निरंक केल्याचे दर्शवले आहे. तसेच लुणावत याच्या खात्यातून नगर अर्बन बँकेचे संचालक नवनीत सुरपुरिया, डॉक्टर निलेश शेळके आणि इतरांच्या खात्यावर वेळोवेळी रकमा वर्ग करण्यात आल्या आहेत. या रकमा बनावट कागदपत्रांच्या आधारे घेतलेल्या कर्जापोटी त्याने संचालकांना दिल्या असल्याची शक्यता आहे. याचा तपास करण्यासाठी सात दिवस पोलीस कोठडीची मागणी न्यायालयात करण्यात आली. न्यायालयाने एक जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.